जर आज अफजल खानचा प्रयोग झालेला आहे आज पहिल्यांदाच मुंबईत पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांचं साराध्य दैवत आहे आज दहीहंडीमध्ये गोविंदा पथकाने अतिशय सुंदर अशा प्रकारचा अफजल खान वधाचा सा देखावा सादर केलेला आहे विशेषतः इतकी थरं लावून त्याच्यावर अशा प्रकारचा देखावा या आम्ही सगळ्यांनी बघितला आमच्या अंगावरही रोमांस उभे राहिले आणि यातनं हेच सांगण्याचा सा प्रयत्न आहे की अफजल खान किती ही चालू ही होती कितीही शक्ती स्वराज्यावर चालून आल्यात तरी छत्रपतींच्या प्रेरणेने त्यांचा कोथळा आम्ही बाहेर काढू अर्थात लोकशाही पद्धतीनं बाहेर काढू आज नेपाळमध्ये जी काही घटना झाली होती त्यातल्या सात जखमींना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन मी त्यांची भेट घेतली आहे त्यांची विचारपूस केली आहे खरं म्हणजे आपले गिरीश महाजन असतील किंवा सगळी तिथली आमच्या आहे खडसे असतील तिथली सगळी टीम असेल यांनी खूप मेहनत करून जे जखमी आहेत त्यांना सगळी मदत केली आहे त्याच्यावर के त्यांनी एक प्रकारे संतोष व्यक्त केला आणि आम्ही त्यांना आश्वस्त केलं आहे की तुम्ही ठीक झाल्याशिवाय आम्ही कोणी शांत बसणार नाही सगळी त्यांची सेवा सुश्रूषा त्या ठिकाणी आरोप करत आहेत मालवणमधील छत्रपतींच्या बदलायच्या घटनेनंतर आणि व्हिडिओ असे आक्षेपार्ह हो व्हायरल केले जात आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला की आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही ते करणं अतिशय चुकीचं आहे आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता देवीने चांगल्या हेतूनं हा पुतळा त्या ते ठिकाणी तयार केला होता मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता, ना करता आलं नाही किंवा अशा ठिकाणी आपण ज्या पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते, ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे आमचं संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं आहे लोकनायक न्यूज